मित्रांनो करिअर या चॅनेलवर मी विकास शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो आज आपण वापर करून रोजच्या वापरातील काही सेंटेन्सेस मित्रांबरोबर कुटुंबाबरोबर आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी या सेंटेन्सचा वापर करून सराव करू शकता तू आज व्यस्त आहेस यू आर बिझी टुडे टुडे तो माझा मित्र नाही ही इज नॉट माय फ्रेंड ही इज नॉट माय फ्रेंड ती इथे का आहे वाय इज शी हियर वाय इज शी हियर आपण तयार आहोत वी आर रेडी वी आर रेडी तुम्ही घरी नाही आहात यू आर नॉट ॲट होम यू आर नॉट ॲट होम ते खूप शांत आहेत दे आर व्हेरी क्वाईट दे आर व्हेरी क्वाईट ती रागवलेली नाही का इजंट शी अँग्री इजंट शी अँग्री मी या कामासाठी योग्य आहे आय एम सुटेबल फॉर दिस जॉब आय एम सुटेबल फॉर दिस जॉब तू या वर्गात नाहीस यू आर नॉट इन दिस क्लास यू आर नॉट इन दिस क्लास तो डॉक्टर आहे का इज ही अ डॉक्टर इज ही अ डॉक्टर हे पुस्तक नवीन आहे दिस बुक इज न्यू दिस बुक इज न्यू ही माझी समस्या नाही दिस इज नॉट माय प्रॉब्लेम दिस इज नॉट माय प्रॉब्लेम आपण उशिरा आहोत का आर वी लेट आर वी लेट ते माझे शेजारी आहेत दे आर माय नेबर्स दे आर माय नेबर्स मी घाईत नाही आय एम नॉट इन अ हरी आय एम नॉट इन अ हरी तू थकलेला का आहेस हॉय आर यू टायर्ड हॉय आर यू टायर्ड ती आमची शिकवणीची शिक्षिका आहे शी इज आवर ट्यूशन टीचर शी इज आवर ट्यूशन टीचर तो घरी नाही का इजंट ही ॲट होम इजंट ही ॲट होम हे खूप कठीण आहे दिस इज व्हेरी डिफिकल्ट दिस इज व्हेरी डिफिकल्ट आपण आज मोकळे नाही वी आर नॉट फ्री टू डे वी आर नॉट फ्री टू डे ते तयार आहेत का आर दे रेडी आर दे रेडी मी समाधानी आहे आय एम सॅटिस्फाईड आय एम सॅटिस्फाईड तू चुकीचा नाहीस यू आर नॉट रॉंग यू आर नॉट रॉंग ती शाळेत का नाही हाय इज शी नॉट ॲट स्कूल हाय इज शी नॉट ॲट स्कूल तो माझ्या जवळ आहे ही इज नियर मी ही इज नियर मी हे महत्वाचे नाही दिस इज नॉट इम्पॉर्टंट दिस इज नॉट इम्पॉर्टंट तुम्ही नवीन विद्यार्थी आहात का आर यू न्यू स्टुडंट्स आर यू न्यू स्टुडंट्स आम्ही थोडे चिंतित आहोत वी आर अ लिटल वरीड वी आर अ लिटल वरीड मी आज उपलब्ध नाही आय एम नॉट अवेलेबल टू डे आय एम नॉट अवेलेबल टू डे तू घरी आहेस का आर यू ॲट होम आर यू ॲट होम ती खूप सुंदर आहे शी इज व्हेरी ब्युटिफुल शी इज व्हेरी ब्युटिफुल तो प्रामाणिक नाही की इज नॉट ऑनेस्ट ही इज नॉट ऑनेस्ट हे तुझ पेन आहे का इज दिस युअर पेन इज दिस युअर पेन ते मुंबईहून आहेत दे आर फ्रॉम मुंबई दे आर फ्रॉम मुंबई आम्ही योग्य नाही वी आर नॉट करेक्ट वी आर नॉट करेक्ट मी ठीक आहे का एम आय ओके एम आय ओके तू माझ्यासाठी महत्वाचं आहेस यू आर इम्पॉर्टंट टू मी यू आर इम्पॉर्टंट टू मी ती अजून तयार नाही शी इज नॉट रेडी एट शी इज नॉट रेडी एट हे तुझं काम आहे का इज दिस युअर वर्क इज दिस युअर वर्क आम्ही या निर्णयाबद्दल खुश आहोत वी आर हॅपी अबाउट दिस डिसिजन वी आर हॅपी अबाउट दिस डिसिजन तुम्ही माझ्यावर नाराज नाही ना यू आर नॉट अपसेट विथ मी तो वर्गात आहे का इज ही इन द क्लासरूम इज ही इन द क्लासरूम ती माझी बहीण आहे शी इज माय सिस्टर शी इज माय सिस्टर मी तुझ्यापेक्षा मोठा नाही आय एम नॉट ओल्डर दॅन यू आय एम नॉट ओल्डर दॅन यू हे खरे आहे का इज दिस ट्रू इज दिस ट्रू तुम्ही खूप मदतशील आहात यू आर व्हेरी हेल्पफुल यू आर व्हेरी हेल्पफुल आपण आता तयार नाहीत वी आर नॉट रेडी नाव वी आर नॉट रेडी नाव ते इथे आहेत का आर दे हियर आर दे हियर हे माझं स्वप्न आहे दिस इज माय ड्रीम दिस इज माय ड्रीम यू गायज जर समजा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा यू